Amravati महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जोरदार प्रचार करत भाजपच्या विकासाच्या अजेंड्यावर भर दिला. कमळाला दिलेलं मत म्हणजे 124 विकास योजनांना दिलेलं मत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. 8 जानेवारीला दसरा मैदानावर आयोजित सभेत पालकमंत्री बावनकुळे यांनी भाषणातून आपले मत व्यक्त केले. कमळाच्या पाठीमागे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपण स्वतः असल्याचं सांगत त्यांनी मतदारांना साद घातली. लोकसभेतील खासदारांवर टीका करत एकही ठोस काम दाखवा असं आवाहन दिलं. अमरावतीचा विकास भाजपच करू शकते, महापौर कमळाचाच होणार असं सांगत कमळ चिन्हावर जोरात बटन दाबण्याचं आवाहन बावनकुळेंनी केलं. आयोजित प्रचार सभेत राज्य गृहमंत्री पंकज भोयर, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, माजी खासदार नवनीत राणा, आमदार संजय कुटे, आमदार राजेश वानखडे, आमदार प्रवीण पोटे, आमदार प्रताप अडसड, शहर अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडेसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की पुढचे 5 वर्ष भारतीय जनता पार्टीने केलेल्या विकासाच्या संकल्पाला लागणारी ऊर्जा 15 तारखेला तुम्ही आम्हाला द्या, 15 तारखेला तुम्ही आम्हाला द्या. देणार का? देणार का? आमच्या लाडक्या बहिणी देणार का? कमळाची बटन दाबणार का? पक्का ना? देणार का नाही? हो ना? बरं, माझे एक काम कराल का? मी काल पहाटे 4 वाजता अमरावतीवर गेलो, 6 वाजता सकाळी घरी पोहोचलो. परवा रात्री मी पुण्याला होतो. 1200 किलोमीटर चंद्रपूरवरून अमरावतीत काल आलो. काल अमरावतीमध्ये 7 ठिकाणी गेलो. आता सकाळी 6 वाजता संजय कुटे म्हटले, तुम्ही 6 वाजता पोहोचले, झोपाचं नाही, वापस या. रात्रभर झोपू नाही दिलं संजय कुटे, अनिल बोंडेजी, तुम्ही सर्वांनी हे व्यासपीठावर नेते बरोबर म्हणजे कलाकार आहे. मी आज नागपूरमध्ये प्रचाराला जाणार होतो. बंधू भगिनींनो, मी रात्रभर प्रवास केला, आता अमरावतीला आलो. माझे एक काम कराल का? जोरात सांगा. मी सांगितलेलं एक काम कराल का? तुमचा आवाज येत नाही बरोबर. आमच्या लाडक्या बहिणी, तुम्ही काळजी करू नका. देवाभाऊचं सरकार आहे, लाडक्या बहिणीचा उदो उदो आहे, काही काळजी करू नका. लाडक्या बहिणीच्या मागे आमचं सरकार उभं आहे. तुमच्या वार्डात वाटप करणार आहे. नागपूर शहरामध्ये परिवारांना आम्ही घरं दिले. नागपूर शहरामध्ये 1 लाख परिवारांना आम्ही प्रॉपर्टी कार्ड दिलं. आणि आता तर अमरावतीला आम्ही नक्षा योजनेत घेतलेला आहे. नक्षा म्हणजे तुमच्या अमरावतीमधल्या पत्रकारांना माझी विनंती आहे, पत्रकार बंधूंनो, अमरावतीमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नक्षा योजनेत आम्ही घेतो आहे. अमरावतीला नक्षा योजनेत घेतल्यानंतर अमरावतीवरनं मी विमान उडवणार आहे. हे इंडिगोचं नाही. तुमच्याकडे आम्ही आमच्या कलेक्टरचं जे खात्याचं आहे, महसूल खात्याचं, ते ड्रोन सर्वे 1 मीटर बाय 1 मीटरचं विमान उडणार आहे. नागपूरमध्ये आहे, चालू आहे सध्या आता. आणि तुमचे अमरावतीचे सर्व घरं, गरीब माणूस असो, मोठा माणूस असो, सर्वांचे घरं इंग्रजांच्या काळात मोजणी झाली, त्यानंतर कधीच मोजणी झाली नाही. मी आता जे नक्षा योजना आणली, देवेंद्र फडणवीसजींनी आणली आहे, या योजना तुमच्या प्रत्येक घरांचा सरकारी नकाशा ड्रोन सर्वे करून तुम्हाला देण्याची योजना आपण करतो आहे. प्रत्येकाचा नकाशा हा प्रॉपर्टी कार्ड, तुमचं घर किती, तुमचा प्लॉट किती, तुमची मालकी किती, सरकारी जागेवर मालमत्ता देणे, सरकारी जागेवर मालकी देणे आणि ड्रोन सर्वे करून तुमच्या घराचा सरकारी नकाशा तयार करून देण्याची योजना 500 वर्षानंतरही तुमचा पडनातू तुमचं घर गुगलवर टाकलं, मोबाईलवर गुगलवर बघितलं, आयक्लाउडवर बघितलं तरी तुमचं घर नकाशावर, तुमच्या मोबाईलवर तुमचं प्रॉपर्टी कार्ड दिसेल. अशी योजना, नक्षा योजना अमरावतीमध्ये आणण्याचा निर्णय आपलं सरकार करत आहे. तुमच्या आजूबाजूचे 10 परिवार घेऊन, किती परिवार घेऊन, किती परिवार घेऊन, इकडले आमचे भाऊ काय झालं, तुम्ही बोलतात नाही, आमच्या लाडक्या बहिणी बोलताय. इकडे पत्रकार लोक तुम्ही सांगा ना, तुमचं मतदान नाही का? तुम्ही इकडले आमच्या ताई समोरच्या खुर्च्या बसल्या, मागच्या खुर्चीवाल्या म्हणून आले. तुमचा परिवार आणि 10 परिवार घेऊन कुठं जाल? कुठं जाणार आहे तिकडे आमच्या बहिणी? कोराडीला, महालक्ष्मीच्या दर्शनाला. तुम्ही या महालक्ष्मीच्या दर्शनाला. माझं घर घराच्या बाजूलाच आहे, देवीच्या बाजूलाच आहे. कुठे जाणार आहे? महालक्ष्मीच्या दर्शनाचे तुम्हाला मी 15 तारखेनंतर सर्वांना दर्शनाकरता बोलवणार आहे. काळजी करू नका, तुमचं सर्वांना बोलवणार आहे मी. आई महालक्ष्मी कोराडीचं दर्शनही घेऊ आणि माझ्या घरी चहा पिऊ, काळजी नको करा.
काय कराल? मला वादा पाहिजे अमरावतीकडनं, आज वचन पाहिजे. मी तुम्हाला वचन देतोय, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी अमरावती करता 15,000 घरं दिले आहेत. 15,000 घरं, प्रधानमंत्री आवास योजनेचे 15,000 घरं दिले आहेत. आणि आता तर आपल्या अमरावतीला बोंडेजी प्रधानमंत्री सूर्यघर योजना देतोय. एका परिवाराला 30,000 रुपये. तुमच्या घरावर सूर्यघर लावलं तर तुम्हाला 15 वर्ष विजेचं बिल येणार नाही, 15 वर्ष विजेचं बिल येणार नाही. आणि आता तर या महसूल खात्याचा मंत्री म्हणून बघा, मी जो मंत्री आहे ना, हा पट्टेवाला मंत्री आहे. या अमरावती शहरात जेवढे नगर आहे, जेवढे सरकारी जागेवर बसलेले आहेत, ज्या ज्या नगरामध्ये तुम्ही बसलेला आहे, त्या सर्वांचं प्रॉपर्टी कार्ड, मालकीचं कार्ड करून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे.